पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे बारा, पाचशे तेरा, पाचशे चौदा, पाचशे पंधरा, पाचशे सोळा, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे एकवीस, पाचशे एकवीस, बावीस, पाचशे पंचवीस, तीस, पाचशे तीस, चाळीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, बावन्न, पाचशे बावन्न, पाचशे बावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे पासष्ट, पाचशे एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पाच, सहाशे पाच रुपये जानकाबाई टाक.
बारा बारा बावन्न छप्पन. लो भारत, दस के दस बिकेंगे, दस के दस बिकेंगे.
सहाशे पाच रुपये जानकाबाई. ये अरे मगर लिहायला घेते, पेन घेते.
दहाचे दहा, दहाचे दहा विकाल.
याला बोल दोनशे एकावन्न, तीनशे, तीनशे एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
पाचशे कर, सहाशे कर.
चला बाई, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
कच्चा माल नाही.
हेला नऊशे, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार. बोलायचं तुम्हाला एक हजार, एक हजार रुपये अशा बैठक. याला बोला एकशे एकावन्न, दोनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, चारशे, पाचशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, सहाशे, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, आठशे, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच, अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, चाळीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न रुपये आठशे बैठक.
तीनशे ठेव. सहाशे सातशे कर. आठ पंचवीस तीस एक्कावन्न वीस करा.
याला बी आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, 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 नऊशे पाच रुपये बागुल टाक.
हे आपल्याकडे हा माल, हा माल तरी माझ्याकडे. हे बघ, हा माल घरी पडेल. द्या टाकून फेसबुकवर. लाल नाही होते. लिलाव लिहेल नाही ना आम्ही. लिलाव लिहेल नाही ना, लिहून घेऊन त्याच्यावर.
नऊशे पाच रुपये बागुल.
हा,
याला बी पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, बावन्न, सातशे पंचावन्न, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, एकावन्न, नऊशे, नऊशे रुपये, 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 नऊशे रुपये.
हे काय लिहून राहिलं ना. पाच ते पुतळं त्यांचा पुतळं काढायला. बरं आहे ना आपले. हा निघलं. चालू आहे फोटो. हा.
संगीता बैठक.